Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात सत्यस्पर्श न्यूज चॅनल. लोकशाहीत प्रत्येक प्रभागाचा आवाज ऐकला जाणे गरजेचे असते, पण सध्या प्रभाग क्रमांक ७ ते १० मध्ये भारतीय जनता पार्टीचा थेट नगरसेवक नसल्याची बाब लक्षात येत आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्य, जनसंपर्क आणि सातत्यपूर्ण उपस्थितीमुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केलेले संतोष उर्फ दीपक मोटे यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी द्यावी, अशी नागरिकांची एकमुखी आणि शांततापूर्ण मागणी समोर येत आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की प्रभागांचा समतोल विकास, मूलभूत प्रश्नांची मांडणी आणि लोकप्रतिनिधी व जनता यांच्यातील दुवा मजबूत करण्यासाठी स्वीकृत नगरसेवकाची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. ही मागणी कोणत्याही संघर्षासाठी नसून लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी असल्याचे नागरिकांनी स्पष्ट केले आहे. आता यावर पक्ष नेतृत्व आणि प्रशासन कोणता निर्णय घेते, याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष राहिले आहे. अशाच सकारात्मक आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहत रहा सत्यस्पर्श न्यूज. सत्यस्पर्श न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.